नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही चाललोया फिरायला चाललो की मग आता कुठं चाललो सांगा बरं.
फिरायला.
चाललोय आहे बघा, हे सांगोला रेल्वे स्टेशन आहे. संध्याकाळच्या 7 वाजले त्या.
एवढं भिवू नको, तुला कोण काय म्हणत नाही.
अहो सांगते हो मी आता रेल्वे स्टेशनवर आलो म्हणून सांगते या.
एवढं मग
काय आता भ्यायचं काय आहे का त्याच्यात? पण तसं म्हणायला गेलं ना, मी पहिल्यांदाच रेल्वेने प्रवास करायला लागली. कधी रेल्वे मी अशी बघितली, पण आज योगा योग असा आलाय की मी रेल्वेत बसणार आहे.
आयुष्यात पहिल्यांदा.
नाही खरंच आयुष्यात नाही जन्म म्हणजे जशी मी मोठी झाली ती मी बघितलं बरं का, पण मी कधी बसली नाही त्या म्हणजे रेल्वेत. आज आलाय बघा,
आज पहिल्यांदाच बसणार आहे म्हणजे
मग बसणार आहे. मुंबईला जाणार आहे बघा मी पण. आम्ही काय सगळीच आहे, ह्याने आपलं स्टेशन पर्यंत सोडायला आली.
सोडाया.
हे घरी येत
आता घरी मग घरी ना घरी लागतं
भाऊजींना तेवढं घरी ठेवलं आणि दोन पोरं भाऊजी एवढी घरी आहे ते.
हा. आणि बाकी आम्ही सगळी आलो बघा. हो बाई
ही पण आहे.
हाय गे, ह्याला सोडून जमतंय बाई.
आमची ताई महत्वाची चालली
कसं वाटतंय पहिल्यांदा रेल्वेत जायचं आहे, कसं वाटतंय?
भारी तर वाटतंय, कधी रेल्वे येते आणि कधी नाही असं वाटायला लागलंय, कधी मी जाऊन बसते त्याच्यामध्ये.
पहिली.
तर येईल येईल रेल्वे, तर सगळं रेल्वे रुळावर आहे सगळीजण. आबाळ तर हवा कसलं आलंय बहिणीनं.
आभाळ आले बरं का, पाऊस येईल येईल असं वाटतंय, कारण आभाळ भिजत नाही ती माहितीच आहे.
पाऊस आला रेल्वेत तर काय भिजत नाही.
8:15ची गाडी आहे बघा आम्हाला.
आम्हाला टायमिंग माहित नसल्यामुळं आम्ही आलो लवकर, पण ती चांगलंच झालं लवकर आलोय ती कार.
आली लवकर, कारण तिकीट ती बुक करायचं म्हणल्यावर लवकर आलेलं थोडं चांगलं आहे, गर्दी नाही मग पोहोचायचा.
आणि इकडं तिकडं म्हणजे कसं गडबडीत सगळं कुठलंच नियोजन लागत नाही, गडबडीत गडबडीत जरा लवकर आलेलं चांगलं असतंय.
हा
तर इथं आहे ते आपल्या बॅगा, इथं खेळती आहे. आता चाललं तर भाऊजी
एक खंत वाटली बरं का, पण त्या म्हणजे ताईला घेऊन आलो, दोघं जण तिथंच राहिली, ओंकार आणि दादू. पण तसं कसं आहे, शाळा पण चालू आहे आणि महत्वाची त्यांना फी भरून शाळाला घातली असल्यामुळं तिथं शिक्षक लोक पण जरा कानकील करते ना, त्यामुळं तसं सोडता येत नाही.
शाळा चालू आहे त्यांची.
मुंबई सिटी एवढी मोठी आहे बरं का, कधी जाईन आणि कधी बघेन झालं या
मुंबईचा टावर दाखव.
खरं घ्यावं काय माहिती का नाही.
ते मला नाही ते
बघून आलो मुंबईला.
तुमचं निम आयुष्य मुंबईत गेलंय, तुम्हाला काय.
ह्यांनी गेले तर पण काय म्हणलं का मला नेतो की काय, आज ताईमुळे मला प्रसंग भेटला बरं का.
काय आता जाऊन काय
मी नाही न्याय लागली ना.
मग ताई लिहायला लागली ती, तुमच्यानं झालं नाही पण ताई न्यायला लागली त्या.
आपण
तुला नेऊन काय करायचं होतं तिथं?
काय करायचं होतं म्हणजे आम्ही काय माणूस नाही का, आम्हाला बघू वाटत नाही का?
मुंबईचा टावर, मुंबईचा टावर दाखवलं असतं की.
अहो अण्णानं फोन केलता, अण्णा तर एवढी ठिकाणची नाव घेतली ना, मला ती माहीत पण नाही. ताजमहल हॉटेल कुठं काय काय, अगं लई ठिकाणी जा म्हणलं मला, व्हिडिओ बनव.
चर्चगेटला गेल्यावर ताजमहाला वाटत
अहो पण अण्णाला सुद्धा माहित आहे, अण्णा सुद्धा फिरले तर. मी म्हणलं अण्णा तुम्हाला कसं माहित? तर अण्णाने आमच्या बघा एक वर्ष तिथं काम केलंय, त्यामुळे त्यांना माहित आहे. मला माहित नव्हतं ती पण त्यांनी असं योगायोग आला, मी म्हणलं की मी जाणार आहे मुंबईला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं बघा मला. तुझ्या खोड्या तर आता इथनं चालू झाले.
ती झोपतंय अजून तासाभर आणि त्याचं काही टेन्शन नाही.
नाही, संध्याकाळचा प्रवास आहे म्हणले झोपणार.
हम्म.
आता कशी ट्रेन झाली उड्या मारते टनाटन.
मग आता काय जायचं म्हणले पण.